स्वामी आशीर्वाद चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आपण बघतो की श्रावण महिना चालू आहे आता सध्या, हो की नाही? तर आपण भगवान शंकराचे विविध प्रकारच्या सेवा करत असतो श्रावण महिन्यामध्ये. त्याच सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजेच रुद्र वाचनाची सेवा. आपण बघतो की भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात आहे ना नित्य भगवान शंकराची सेवा होते ना, त्या घरामध्ये ना आर्थिक स्थैर्य आणि कर्जबाजारीपणा कमी होतो. त्यासाठी आपल्याला ही रुद्र वाचनाची सेवा ही करायचीच आहे. श्रावण महिन्यात का होईना पण ही सेवा आपल्याला करायचीच आहे. रुद्र वाचन करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर केला गेलेला जो अभिषेक असतो आणि त्याचे जे तीर्थ असते ते ना अमृत समान आहे. आपले जे नाही का सर्व आधी व्याधी जे काही रोग दोष असतील ना या तीर्थाने नाहीसे होतात. असाध्य आजारसुद्धा याने बरे होतात. म्हणून कुटुंबातील सर्वांनी हे तीर्थ अवश्य घ्यावे. ज्या कुटुंबामध्ये बघतो की आपण भरपूर असे व्यसनाधीन गेलेली व्यक्ती असतात, त्या व्यक्तींसाठी आपण हे जे तीर्थ दिले तर ते खूप उपयोगी पडते. तुम्हाला नक्की यातून फरक जाणवेल. तसेच जे नाही का तापट, रागीट, असे हट्टी आपण बघतो की आजकाल मुलं TV मुळे म्हणा किंवा कशामुळे पण असे हट्टी चिडखोर झालेले आहेत. मुलेच काय पण माणसं पण तसे आहेत. तर अशा व्यक्तींना व मुलांनाही हे तीर्थ दररोज दिल्यास त्यांच्या स्वभावात नक्की ह्या तीर्थाने बदल झालेला तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे ही सेवा आपल्याला करायचीच आहे. भगवान शंकर हे सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्र पठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. खूप महत्त्वाचं हे. आपण पाहतो की पितृदोष असले की भरपूर आपल्याला कोणतेही चांगले काम करायचे म्हटलं की त्याच्यामध्ये अडथळा येतो, हे कारण की हे पितृदोषाची कारणे आहेत. त्यामुळे ही जी आपण सेवा केली ह्या महिन्यामध्ये तर पितृदोषसुद्धा आपला काय होतो, या सेवेने कमी होतो. या सेवा घरात सुख, समृद्धी आणि शांती भरभराटी निर्माण करतात. म्हणून रुद्रवाचन हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. ही सेवा सर्वांनी अवश्य अवश्य करावी. धन्यवाद.